हे हाय हॅलो, कशा आहात? मजेत ना? Kokankar Sajiri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहेत भावाच्या घरी त्याला राखी बांधण्यासाठी. तर आपण आता सध्या पनवेलला आहोत. तर आपल्याला इकडनं ऑटो स्टँडला जायचं आहे. मग तिकडनं आपल्याला पळंजपे असं काय गावाचं नाव आहे, तर तिथेच आपला भाऊ राहतो. तर गाईज, आम्ही पण जात आहे भावाच्या घरी. तर तुम्ही पण गेले आहात का आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी? जर गेले असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
फुल पीस है हाफ 15 ये हाफ
या उसाचा रस पिण्यासाठी ऊन पण भरपूर आहे, त्या कारणाने आम्ही जरा गळा गार करतोय.
60 रुपये का.
नहीं नहीं,
60 नहीं, 50.
अरे पुन्हा 60.
14 केला है ना?
नहीं, 12 ही दे दो, पूरा मत दो.
12 और सब डाल दो, पूरा चला जाए.
अच्छे से रेट लगाओ, आपके पास आएंगे. पळस्पे गाव ही. चला, आता भरायला टाइम लागणार. काका, हे गोवा हायवे रोड आहे का? जवळच आलो आहे आपण पळस्पे गावात. Thank you. Palaspe गावात आपण पोहोचलो आहोत. हे बघा, तर इकडनं आपल्याला आपल्या भावाच्या घरी जायचं आहे. या गल्लीतून आपल्याला जायचं आहे. 5 मिनिटाचंच अंतर आहे. तर भावाला माहीत नाही आहे आम्ही त्याला राखी बांधायला घरी येतोय, कारण दरवर्षी तोच येतो आमच्या घरी राखी बांधून घेण्यासाठी. पण यावेळेस जरा वेगळंच झालं, आम्ही त्याला न सांगता त्याच्या घरी चाललोय. तर बघूया तो शॉक्ड होतो की नाही. हा सरप्राईज आहे. चलो फिर देखेंगे वहिनी पण कशी रिॲक्ट करते. अशी रूम आहेत बघा.
हा एक रस्ता इकडनं पण जायचा आहे. ती फर्स्ट गल्ली होती, ही सेकंड. आणि बघा कसं हिरवंगार आहे सगळं. वाव. आमची ताई बघा पुढे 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 जाते. <laughs> ती फर्स्ट टाइम आली आणि तिला रस्ताही नाही माहीत, तरी पुढे पुढे जाते. ताई सरळ चल, समोर समोर. बघ ते लिहिलंय बिल्डिंगवर पळस्पे. फायनली आपण पोचलोय. नाही, लिफ्ट नाही, चल.
हाय, हे कोणती करायचा?
सरप्राईज.
हा.
हे बघा हा भाऊ आहे. नीलू हाय कर. ही वहिनी. ही वहिनी. हे देवघर. हे बघा मस्त अशी खोली आहे. हॉल पण छान आहे, भरपूर मोठा आहे. ही किचन, ही बेडरूम. आणि मी ही बाथरूम आहे, मस्त आहे. रेडी होतोय. बापरे, एवढा वेळ मी पण नाही लावत केस विंचरायला.
हा.
<laughs>
बघा.
झालं तुम्हाला.
अरे नाही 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 नाही.
पॅन्ट खराब झाली हो माझी.
हे बघा गाईज, वहिनीने आपल्याला डाळ भात, पापड, गुलाबजाम, वालाची भाजी आणि पनीर. खूप छान असं जेवण आहे. ताई सुरुवात पण केली जेवणासाठी. चला मग गाईज, आता मी पण जेवते, या तुम्ही पण जेवायला.
असं बोलू का?
छान झालं जेवण, वहिनीने छान बनवलंय.
मी कसं वाटतंय?
तर हे गाईज, चला आपलं जेवण झालेलं आहे. तर मग निलेश, तुला कसं वाटलं? आम्ही आलो.
मला बरं वाटलं, तुम्ही मस्त सरप्राईज दिला. दरवेळी मीच येते रक्षाबंधनला, आज तुम्ही आले.
हो.
तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
छान वाटलं.
मस्त.
मी खूप वेळ आली आणि ताई फर्स्ट टाइम आली. ताई, तुला कसं वाटलं निल्याचं घर?
खूप खूप म्हणजे खूपच छान. जाऊसं वाटत नाही.
जेवण पण वहिनीने छान छान केला होता.
एक नंबर.
चला टाटा. हे पण आले.
हे पण आलेत, हे पण आता चालले ते बघा.
हाय, बाय बाय. हाय नाही, बाय.
चला टाटा, बाय बाय. नंतर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण.
भेटू आपण पुढच्या वर्षी रक्षाबंधनला.
<laughs> पुढच्या वर्षी भेटू. चला मग गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.